नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जूचंद्र, नायगाव पूर्व विभाग जूचंद्र येथे चाललंय काय एम एस सी बीचं महावितरण विद्युत मंडळ यांचं चाललंय काय? रात्री अपरात्री लाईट काढतात, सकाळी लाईट काढतात, दुपारी लाईट काढतात, जाता कुठे? एवढा लाईट काढून जाणार कुठे तुम्ही? काय एवढा युनिट वाचवताय, कोणाला सप्लाय करताय? मी महावितरणाला बोलतोय. आता पावसाचे दिवस आहेत, पाऊस तर पडत नाही आहे, मग लाईट जाते कशाला? एवढं युनिट वाचून कोणाला देताय तुम्ही? माझा थेट प्रश्न आहे एम एस सी बीला, महावितरण विद्युत महामंडळाला. जूचंद्र गावामध्ये लाईट का जाते? रात्रीची लाईट का जाते? बारा वाजता लाईट जाते, एक वाजता येते, एक एक तास लाईट का काढली जाते? जर कामं असतील तर करा, लाईटीची काय कामं असतील तर सकाळीच करून घ्या, पण रात्री अपरात्री लाईट काढून, कारण लाईट गेल्यानंतर जनरेटर का चालू होत नाही तुमचा? रात्री आम्ही काय घामाघूम जायचं दिवस? अहो, आम्ही जवान माणसं आहोत, आम्हाला त्रास होणार तर आम्ही सहन करू, पण लहान मूल, म्हातारा माणूस जाणार कुठे? लाईट गेल्यावर त्यांची हालत किती खराब होते. त्या प्रत्येका एवढं जण श्रीमंत नाही आहे की इन्व्हर्टर घेईल, जनरेटर घेईल. तर महावितरणाला आम्ही बिल पे करतो ना, तर महावितरणाने पण लक्षात घ्यायला पाहिजे. दोनशे बारा युनिटसाठी अडीच हजार रुपये आकारले जातात, म्हणजे अकरा रुपये एक एका युनिट मागे तुम्ही घेताय, ते कसले घेताय? आम्हाला सेवा देण्याचं काम तुमचं आहे ना. जर असं असेल तर आम्हाला रिलायन्स द्या. मी महामंडळ विनंती करतो की तुम्ही महाविद्युत मंडळ बंद करा, आम्हाला रिलायन्सचा पाहिजे. का रात्री आपल्या लाईट जायला आमचा हालत होते, कोणाला कामावर जायचं असतं, कोणाला शाळेत जायचं असतं, कोणाला कॉलेजला जायचं असतं, कोणाला नोकरी धंद्याला जायचं असतं, काय करणार माणूस? रात्री लाईट गेल्यावर किती प्रॉब्लेम होतात माहिती आहे का? तर विद्युत महामंडळाने इकडे लक्ष द्या आणि शक्यतो लाईट जायलाच नाही पाहिजे. हो, महानगरपालिका आहे जूचंद्र, म्हणजे महानगरपालिकेमध्ये लाईट जाते म्हणजे काय? आणि दोनशे बारा रुपये तुम्ही युनिट मागे अडीच हजार रुपये घेता, म्हणजे एका युनिटला अकरा रुपये. मग आम्ही पे करतो ना पैसे, आम्ही तुम्हाला म्हणतो का आम्ही तुम्हाला नंतर देतो? आम्ही तुम्हाला पे करतो ना पैसे, तुम्ही वसुली करता ना. वसुली यासाठी म्हणतो की ज्या टायमाला तुम्ही मीटर कापता ती वसुली झाली ना, लाईट बिल नाही दिले म्हणून. तर माझी महामंडळाला विनंती आहे, विद्युत महामंडळाला, की आताप्रमाणे जे आहे ते आहे. जर को कोणी विदाऊट मीटर लाईट वापरत असेल तुम्ही भरारी पथक बोलून त्यांना कारवाई करा. जर कोणी पैसे देत नसेल मीटरचे, लाईट बिल भरत नसेल तर मीटर कापून न्या. पण अशा प्रकारे युनिट वाचवण्यासाठी जर तुम्ही लाईट काढत असाल तर हे योग्य नाही. मी महामंडळाला विनंती करतो, विद्युत महामंडळाला, महाराष्ट्र, महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाने याकडे लक्ष लक्ष द्या. धन्यवाद. आणि पुन्हा जूचंद्र गावामध्ये लाईट जायला नाही पाहिजे. सारखी सारखी लाईट जाते. आता तीन चार दिवस फक्त रात्रीची जाते, दुपारी जाते, सकाळी जाते. काय अर्थ आहे का याला? धन्यवाद. आणि जनरेटर घ्या. लाईट जायला गेली तर जनरेटरचा वापर करून आम्ही लाईट वापरू शकतो, असं काहीतरी करा. धन्यवाद.